धार्मिक ध्रुवीकरणातून मुस्लिम धर्मियांना उद्यानामध्ये प्रवेश नाकारण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने बकरी ईदच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक आठ जून रोजी अत्यंत एकतर्फी निर्णय घेत सार्वजनिक बागा ह्या सा पूर्णपणे बंद केल्या होत्या. पुण्यातील राज्यसभेच्या खासदार असणाऱ्या मेधा कुलकर्णी यांनी अत्यंत आक्षेपार्ह असं एक पत्र पुणे महानगरपालिका आयुक्तांना लिहिलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आलेली. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी असं मागणी करणारं निवेदन आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने आम्ही पुणे महानगरपालिका आयुक्तांना दिलेलं आहे. या ठिकाणी महानगरपालिकेची सदरहू कृती ही धार्मिक ध्रुवीकरणाच्या घटनांना आणि विचारांना खतपाणी घालणारी आहे. यामुळे भारतीय संविधानाला धोका निर्माण होतोय. अशा प्रकारची कृती ही भारताच्या संविधानाच्या अंतर्गत असलेल्या एकता व अखंडतेला धोका पोहोचवणारी असल्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर निलंबन कारवाई करून त्यांच्यावर पुढील कारवाई करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये महानगरपालिकेने यामध्ये ठोस निर्णय न घेतल्यास पुढील अठ्ठेचाळीस तासानंतर पुणे महानगरपालिकेच्या गेटवर आम्ही एक अत्यंत शांततामय आणि धर्मनिरपेक्ष विचारांच्या लोकांना सोबत घेऊन आंदोलन करू, ही देखील बाब आम्ही आयुक्तांसमोर मांडलेली आहे.